स- म्हणजे चांगला लोक लोकांच्या उपयोगी येणारा उपक्रम राबवला. आतापर्यंत ह्या पाच वर्षाच्या काळात आम्ही बघतोय की त्यांच्यासारखा की सर्व मोफत, याचा कशाचाही एक रुपया घेतला जात नाही. आज सकाळपासून लोकांचा पण त्यासाठी चांगला अं, म्हणजे लोकांनी त्याचा फायदा घेतला आहे आणि त्यांची कमिटमेंट आहे की असंच आपण दोन तीन महिन्यातून असा अं, प्रत्येक वेळी उपक्रम राबवू आणि लोकांची सेवा करूया. त्याबद्दल अं, आपले अं, संग्रामजी गायकवाड यांचं अं, आम्ही पिराजी कुरोली ग्रामपंचायततर्फे आभार मानतो.
आमचं काम हे आता निवडणूक आलं म्हणून तात्पुरतं स्वरूपात नाही. आमचं काम गेल्या पाच सहा वर्षापासून दोन हजार एकोणीस पासून चालू आहे. आपण येणाऱ्या काळामध्ये फक्त सामाजिक काम करत करत राजकारणामध्ये पण आपण आहे. त्यामध्ये ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, त्यातून लोकांचा जो होणारा जे पुढचा जे धोका आहे तो टाळला जातो. हा हा पाठीमागचा उद्देश आहे. आणि येणाऱ्या काळात आम्ही चांगल्या पद्धतीनं मोफत हॉस्पिटल करण्याच्या नियोजनमध्ये आहे, जेणेकरून आपल्या भागातील जी लोक बाहेर बने पुण्याला, मुंबईला डी वाय पाटील असेल, भारतीय विद्यापीठ असेल किंवा ठाण्यामध्ये आपलं शिंदे साहेबांचं असेल, त्या ठिकाणी जातील. हीच सुविधा आपल्या वाखरीमध्ये देण्याची आम्ही संकल्पना केली आहे. मध्ये जाता वावरताना बघतो अचानक लोकांचे मृत्यू होतात. त्याला त्याचं कारण म्हणजे आपण वेळोवेळी चेकअप करत नाही. आपल्या शरीराच्या सर्व चाचण्या झाल्या पाहिजेत. त्यासाठी आम्ही गायकवाड ज्ञानेश्वर फाउंडेशन व आपली ग्रामपंचायत पिराची कुरोली यांच्या वतीने आज सकाळी नऊ वाजता उद्घाटन करून चालू केलं.
लोकांना म्हणजे असं ज्या ग ग्रामीण भागातल्या घा- भागातील महिला आहेत त्यांना असं को- स्वतःची चेकअप तपासणी करता येत नाहीत, म्हणजे बा बा महिला जास्त बाहेर पडत नाहीत. मग त्यांच्यासाठी असं आहे की हे अ, आम्ही इथं सगळंच चेकअप ठेवलं आहे, म्हणजे बी पी असेल, शुगर असेल, नंतर ई सी जी चेकअप, ते जे की गरजेचं आहे महिलांसाठी.
नमस्कार, प्रभात न्यूजमध्ये स्वागत आहे. आज आपण आहोत पिराची कुरोली या गावात. खरं तर आज अ, श्री गायकवाड ज्ञानेश्वर फाउंडेशन व ग्रामपंचायत पिराची कुरोली यांच्या संयुक्त विद्यमानानं त्या ठिकाणी अ, मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, लेन्स सहित व मोफत आरोग्य तपासणी, ई सी जी व औषध वाटप शिबिर त्या ठिकाणी आयोजित करण्यात आले. अतिशय चांगला उपक्रम त्या ठिकाणी यांच्यामार्फत करण्यात आला. या उपक्रमाचा नेमका उद्देश काय, हेतू काय, नेमका या- या उप- उपक्रमामुळे अ, सामान्य माणसाला काय उपयोग होणार, याचा नेमका त्यांना काय फायदा होणार, हे आपण जे या फाउंडेशनचे सर्वेसर्वा आहेत संग्रामजी गायकवाड यांना आपण विचारणार आहोत की कशा पद्धतीनं या उपक्रमाची ते रूपरेषा घेऊन या गावात आलेले आहेत. अ, खरं तर संग्रामजी, अ, नमस्ते, तुमचं स्वागत आहे आमच्या प्रभात न्यूजमध्ये. आणि अतिशय स्तुत्य उपक्रम तुम्ही गावोगावी राबवताय, त्याच पद्धतीने आज पिराची कुरोलीमध्ये हा उपक्रम राबवताय, काय कारण आहे?
येणाऱ्या आपल्या पुढच्या पिढीला आणि जे आत्ता जे आपल्या देशात मोठं संकट आहे, जे आजारपण, त्यामध्ये अटॅकचं प्रमाण जास्त झालेलं आहे. लोकांचं डोळ्याचं आजार वाढलेले आहेत, वेगवेगळे आजार वाढले आणि आपण समाजामध्ये आता वावरताना बघतो अचानक लोकांचे मृत्यू होतात. त्याला त्याचं कारण म्हणजे आपण वेळोवेळी चेकअप करत नाही. आपल्या शरीराच्या सर्व चाचण्या झाल्या पाहिजेत. त्यासाठी आम्ही गायकवाड ज्ञानेश्वर फाउंडेशन व आपली ग्रामपंचायत पिराची कुरोली यांच्या वतीने आज सकाळी नऊ वाजता उद्घाटन करून चालू केलं. त्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक माणसाचं तपासणी केली जाते. डोळ्याविषयी जर समजा काही गरज असेल तर सव्वीस तारखेला ऑपरेशनची सोय केलेली आहे. सव्वीस तारखेला इथं गाडी येईल आणि त्यातून ऑपरेशन केलं पाहिजे. आमचा फाउंडेशनचा एकच उद्देश आहे, जे लोक याच्यापासून वंचित राहतात त्यांचं गावोगावी जाऊन त्यांना माहिती देऊन त्यांना रोटेशनमध्ये आणून त्यांचं चेकअप करणे. त्या त्यामुळे जर त्यांना थोडासा बी पी चालू झालेला असेल, समजा बी पी जर वाढत वाढायला लागलेला आहे, शुगर वाढायला लागले, शुगर एकशे ऐंशी म्हणजे आपण बाउंड्रीवर आहे, ते लोक आजपासून काळजी करतील, व्यायाम करतील, त्याविषयी मार्गदर्शन केलं जातं. त्यातून लोकांचा जो होणारा जे पुढचा जे धोका आहे तो टाळला जातो. हा हा पाठीमागचा उद्देश आहे. आणि येणाऱ्या काळात आम्ही चांगल्या पद्धतीनं मोफत हॉस्पिटल करण्याच्या नियोजनमध्ये आहे, जेणेकरून आपल्या भागातील जी लोक बाहेर बने पुण्याला, मुंबईला डी वाय पाटील असेल, भारतीय विद्यापीठ असेल किंवा ठाण्यामध्ये आपलं शिंदे साहेबांचं असेल, त्या ठिकाणी जातील. हीच सुविधा आपल्या वाखरीमध्ये देण्याची आम्ही संकल्पना केली आहे. त्यासाठी आम्ही गावोगाव फिरून लोकांमध्ये जागृती करतोय. आपण वेळोवेळी चेक केलं पाहिजे आणि त्यातून आम्हाला ह्या ग्रामपंचायत असेल, इथले सर्व टीम असेल, यांनी सहकार्य केले आणि येणाऱ्या काळामध्ये आपण आपण सर्वजण मिळून मोठ्या प्रमाणात या आरोग्याविषयी काम करूया असे मी आवाहन करतो.
त्या ठिकाणी तुम्ही वाखरी या ठिकाणी मोठे एक प्रदर्शन भरवलं होतं, त्याचा अं, म्हणजे चांगला लोकांना फायदा झाला होता. या अं, जो हे तुम्ही आज उपक्रम राबवलाय याचा फायदा होईल?
हा, लोकांना नक्कीच याचा फायदा होईल, कारण आम्ही हे वैयक्तिक करणं, आम्हाला सर्वच लोकांची साथ आहे. पंढरपुरातील मोठमोठे एम डी मेडिसिन असतील, तुमचे नागणे सर असतील, पवार सर असतील, त्यानंतर ह्याचे डी एन बी झाले पवार सर, वरद विनायक हॉस्पिटलचे असतील, सर्वच रोंगे मॅडम असतील, हे सर्वजण आम्हाला सपोर्ट करतात. या सर्वांच्या सोबतीमुळे हे शक्य आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या पंढरपूर तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीचे आपण सर्वजण मिळून मोफत करण्याचा आमचा हा उद्देश आहे. आणि
त्या ठिकाणी सर अं, आज तुम्ही एवढं स्तुत्य उपक्रम करताय, च- वाखरी गट असेल किंवा अं, आजूबाजूच्या परिसरामध्ये तुमचं चांगल्या प्रकारे नाव घेतलं जात आहे. आता नगरपालिकेच्या निवडणुका जरी चालू असल्या तरी येणाऱ्या पंचायत आणि झेडपीच्या निवडणुका येऊ पाहत आहेत, त्या संदर्भात तुम्ही या नागरिकांना कुठं आश्वस्त करताय का किंवा त्यांच्या संदर्भात गाठीभेटी घेता?
आमचं काम हे आता निवडणूक आलं म्हणून तात्पुरत्या स्वरूपात नाही. आमचं काम गेल्या पाच सहा वर्षापासून दोन हजार एकोणीस पासून चालू आहे. आपण येणाऱ्या काळामध्ये फक्त सामाजिक काम करत करत राजकारणामध्ये पण आपण आहे. त्यामध्ये ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा आमचा ह्या हेतू आहे. आणि ह्यातून जर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जर चांगल्या पद्धतीने लोकांनी जर मागणी केली, लोकांमधून जर आपली लोकांनी इच्छा व्यक्त केली तर आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्यामध्ये नक्कीच असणार आहे. आणि आपल्या सर्वांचा आशीर्वाद घेऊन आम्ही जेणेकरून आपण जे केलेलं काम आहे हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. काही लोक काय असतात, कोणाचा व्यवसाय मोठा करण्यासाठी राजकारणात येतात, काही जण कोणाचा दोन नंबर धंदा असतो ते करण्यासाठी मोठे होतात, काही जण आपल्या जो गुंडगिरी असेल, दादागिरी असेल ते वाढवण्यासाठी राजकारणात येतात. आम्हाला आमचं जे सामाजिक कार्य आहे ते वाढवण्यासाठी जर राजकारणाचा फायदा होत असेल तर आम्ही येणाऱ्या काळात नक्कीच राजकारणात येऊ.
खरं तर आज अ, संग्रामजी तुमच्या गावात येऊन अ, चांगला एक उपक्रम राबवत आहेत, नागरिकांचा सुद्धा मोठा प्रतिसाद आहे, तुम्ही सुद्धा त्यांना सपोर्ट करताय, काय वाटतंय त्याचं?
काय नाही, आज ज्ञानेश्वर गायकवाड फाउंडेशनतर्फे जो सर्व रोग निदान शिबिर जे घेण्यात आले त्यांना सकाळी नऊ वाजल्यापासून हे शिबिराचं चालू झाले आणि अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. आणि आम्ही पिराजी कुरोली ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत सर्व लोकांच्या वतीने त्यांचा आभार मानतोय की त्यांना असा रुत्स म्हणजे चांगला लोक लोकांच्या उपयोगी येणारा उपक्रम राबवला. आतापर्यंत ह्या पाच वर्ष काळात आम्ही बघतोय की त्यांच्यासारखा की सर्व मोफत, इथं कशाचाही एक रुपया घेतला जात नाही. आज सकाळपासून लोकांचा पण त्यासाठी चांगला म्हणजे लोकांनी त्याचा फायदा घेतला आहे आणि त्यांची कमिटमेंट आहे की असंच आपण दोन तीन महिन्यातून असा प्रत्येक वेळी उपक्रम राबवू आणि लोकांची सेवा करूया. त्याबद्दल आपले संग्रामजी गायकवाड यांचं आम्ही पिराजी कुरोली ग्रामपंचायततर्फे आभार मानतो.
तर ही झाली गावातली टीम. आपण डॉक्टरांकडे जात आहोत, नेमकं डॉक्टरांची भूमिका कशी असणार आहे. डॉक्टर साहेब, आम्ही तुम्हाला अ, या माध्यमातून असं अ, आव्हान करतो की आज पिराची कुरोलीमध्ये तुम्ही आहात. खरं तर अनेक वेळा तुम्ही अनेक ठिकाणी गेला, अ, तिथल्या समस्या बघितल्या. आज ग्रामीण भागात तुम्ही फिरताय आणि ग्रामीण भागात कोणत्या रोगाला म्हणजे ग्रामीण भाग कोणत्या गोष्टीतून कमजोर असं वाटतंय तुम्हाला?
अ, बरेच लोकांकडे कसं झालं आहे की अ, महागाई वाढलेली आहे किंवा बाहेरचं जर मेडिकल लाईनची सुद्धा ट्रीटमेंटची खर्च वाढलेला आहे, साहजिकच आहे. तसा पण आमच्या इथं जे पिराची कुरोलीमध्ये आहे सगळे शेतकरी वर्ग आहे, तर त्यांच्याकडं काहीची आता एवढी कपॅसिटी नाही की ऑपरेशन करायला पाहिजे डोळ्याचं, खर्च आहे तो तो पेलावत नाही. तर आम्हाला इथं बरेच पेशंट मोतीबिंदूचे निघले किंवा मांस वाढलेले असतील किंवा पोटाचे आजार असतील, हे सर्व पेशंट आम्हाला दिसतात. आता काही बाबा वगैरे आलते तर ते कामाला जातात, त्यांची एवढी परिस्थिती नाही. तर आपण काय करतोय, आता जेवढे डोळ्याचे पेशंट निघतील किंवा मांसवाढीचे पेशंट निघतील तर आपण त्यांना की सव्वीस तारखेला मोफत ऑपरेशनसाठी घेऊन जाणार आहोत आणि त्यांना कुठलाही एक रुपयाचाही खर्च येणार नाही. त्यांना आपण सकाळी आठ वाजता नेणार आहे. त्यांना आधार कार्ड आणि रेशन कार्डची गरज आहे. मग हे असेल फक्त डोळ्याचं. पुढचे काय असतील, एखाद्याला खुबा बदलायचा असेल, एखाद्याला अँजिओप्लास्टी करायची असेल, एखाद्याला बायपास करायचा असेल किंवा अदर सगळ्या ऑपरेशन आपण आपल्या माध्य माध्यमातून किंवा आमच्या ट्रस्टच्या ऑफिसमार्फत आम्ही कुठल्या ना कुठल्या योजनेमध्ये बसवून देण्याचं काम करतोय.
खरं तर हे करत असताना जे तुम्ही आता उल्लेख केला की गोरगरीब ह्या ठिकाणी नागरिक येतात, त्यांच्या चेहऱ्यावरती कुठेतरी समाधान दिसतंय.
हो हो, त्यांनी आम्हाला असं सांगितलं की आ आमच्या इथं बरेच कॅम्प होतात, पण कॅम्प झाल्यानंतर आम्हाला असं काय एवढं विशेष नाही वाटलं. पण आमच्या कॅम्पमधून आमचे डॉक्टरांकडून, तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी होते. त्यामध्ये आम्ही ई सी जी देतो, ब्लडच्या तपासण्या असतील किंवा त्यांना लागणारे पूर्ण टोटल जे काय लागतील की अँटासिड असेल किंवा हृदयाचे औषध असतील किंवा पॅरालिसिसचे औषध असतील, हे सगळे औषध आम्ही आमच्या इथं चेकअप केल्यानंतर लगेच तुरंत देतो. आणि त्यानंतर अजून डोळ्याचे जे काय आहेत त्रास किंवा डोळ्याचा नंबर काढल्यानंतर आम्ही फ्री ऑफ कॉस्ट आमच्या ट्रस्ट थ्रू त्यांना नंबरचे चष्मे देतो.
खरं तर हे करत असताना तुम्ही जसं समाधान विचारलं, तुम्हाला हे काम करत असताना कितपत समाधान लागतं?
नाही नाही, हे तर असं विषय आहे की आमचे ट्रस्ट हे आमच्या वडिलांच्या नावानं काढल्यामुळं आमचं वेगळंच हे आहे की ह्याच्यातून गोरगरीब लोकांची सेवा. आता आमचा उद्देश एकच आहे की जे समाजातील आम्ही प्रत्येक ठिकाणी सांगतो की आम्हाला एक असे दहा टक्के लोक पाहिजेत. नव्वद टक्के लोकांकडून तर आम्ही कमीत कमी कॉस्टमध्ये उपचार देण्यास तयार आहे, पण असे दहा टक्के आम्हाला असे लोक पाहिजेत की जे त्यांना काहीच परिस्थिती नाही, असे आम्हाला दत्तकच घ्यायचे आणि त्यांना सेवा द्यायची. आणि ही जी आम्ही सेवा देताना जे समाधान भेटतंय ते करोड रुपयात पण ते समाधान नाही भेटत.
नक्कीच आपल्यासोबत होते डॉक्टर सुजित. बघितलं जे काय श्री गायकवाड ज्ञानेश्वर फाउंडेशनचे संग्राम गायकवाड होते यांच्याकडून सुद्धा जाणून घेतलं, परत डॉक्टर सुजित सर यांच्याकडून जाणून घेतलं. आज संग्रामजी यांच्या पत्नी आहेत, ते सुद्धा अगदी व्यवस्थित सेवा करतायत. खरं तर घरचं काम आणि ही सेवा यात कसं बघतायत,
अ, घरातलं करून हे मॅनेज करते. अ,
यात समाधान वाटतंय का तुम्हाला?
हो हो.
म्हणजे घरात एखादं
<laughs> ते आप आपल्या फील्ड रिलेटेड काही तर आहे त्या ते करण्यात आनंद वाटतोय.
आज सामान्य जे काही नागरिक आहेत इथलं इथे येत आहेत, तुमच्यापाशी व्यथा मांडतायत. खरं तर ग्रामीण भागातील लोकांना मोफत असलं की कुठेतरी धावपळ उठते, परंतु आम्ही बघतोय अतिशय समजून पहिल्यांदा डॉक्टरची चेकअप करतायत, परत तिथं बीपी चेक केला जातो, तिथून येतोय, परत तुमच्या मेडिसिन विभागात येत आहे. हे एकदम एकदम हॉस्पिटलाइज सिस्टीम असल्यासारखं तुम्ही करताय, हे बघून तुम्हाला सुद्धा समाधान वाटतंय.
हो हो, आनंद वाटतोय. <laughs>
आणि नागरिकांच्या लोकांची प्रतिक्रिया काय?
अ, लोकांना म्हणजे असं ज्या ग ग्रामीण भागातल्या घा- भागातील महिला आहेत त्यांना असं को- स्वतःची चेकअप तपासणी करता येत नाहीत, म्हणजे बा बा महिला जास्त बाहेर पडत नाहीत. मग त्यांच्यासाठी असं आहे की हे अ, आम्ही इथं सगळंच चेकअप ठेवलं आहे, म्हणजे बी पी असेल, शुगर असेल, नंतर ई सी जी चेकअप, ते जे की गरजेचं आहे महिलांसाठी, अ, ते चेकअप इथं आम्ही करत आहे. आणि त्यांच्या पण चेहऱ्यावर एक वेगळंच हसू आणि समाधान आहे की आपल्या गावात हे एक असं शिबिर राबवलं जाते आणि आप आ- आणि आम्हाला पण आनंद आहे की त्यांची सेवा आम्हाला कर करता येते.
ह्या होत्या अ, आपल्यासोबत संग्राम गायकवाड यांच्या पत्नी, जी की ज्यांनी सांगितलं श्री गायकवाड फाउंडेशनच्या मार्फत जे काही उपक्रम केले जातात त्याच्याबद्दल यांना सुद्धा आनंद मिळतोय. आणि कुठलाही उपक्रम एखादा चांगला करत असतो त्यावेळेस त्यांच्या मनामध्ये एक समाधान असलं पाहिजे. जसं की डॉक्टरनी मागा सांगितलं की करोडो रुपये जरी दिलं तर हे समाधान आपल्याला त्या मिळू शकत नाही, पण असंच एखादं काम केल्यानंतर मिळू शकतं. खरं तर असेच अनेक व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. त्याच पद्धतीनं आज गायकवाड ज्ञानेश्वर फाउंडेशन यांच्या वतीचा आपण एक चांगला उपक्रम तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करू. तुर्तास तरी थांबूया. धन्यवाद.